हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया करंट energy काय आहे तुमची आफ्टर फुल मून. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीने तुम्हाला येथे आशीर्वादित केलेलं आहे. आत्ताची जी काही पौर्णिमा झाली त्यामध्ये तुम्ही जे काही रिच्युअल्स केले, तुम्ही जे काही महालक्ष्मी मातेची सेवा केली, तुमच्या कुलदेवीची सेवा केली, तर यामध्ये महालक्ष्मी माता आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त प्रसन्न झालेली आहे. तुमची सेवा पाहून, तुमचा भक्तिभाव पाहून महालक्ष्मी मातेने तुम्हाला आशीर्वादित केलेलं आहे. पुढील काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला होताना दिसून येतील. तर दिसून येते खूप काही दिवसांपासून तुम्ही खूप विचार करत आहात. मे बी कोणीतरी तुम्हाला रिजेक्ट केलेलं आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये काही सॅड सिच्युएशन आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये काही दुःखदायक परिस्थिती झालेली आहे निर्माण, किंवा असू शकतं अशी काही घटना घडून गेली ज्यामध्ये तुम्ही खूप जास्त भावनिकतेने दुखावले गेलेले आहात. तुमच्या इमोशन्सला कोणीतरी ठेस पोहोचवलेली येथे दिसून येत आहे. परंतु तरीही तुमची यामध्ये होप आहे. ज्या काही गोष्टी घडल्या त्या घडल्या, परंतु त्यामध्ये सुद्धा तुम्हाला होप आहे. तर येथे दिसून येतंय the devil and 1111चं कार्ड येथे इंडिकेट करत आहे तुमच्या नात्यावरती काही नकारात्मक energy चा प्रभाव आहे. मे बी असू शकतं कोणीतरी अशी व्यक्ती आहे जी तुमच्या नात्यावरती खूप जास्त नकारात्मक energy सेंड करत आहे, निगेटिव्हिटी सेंड करत आहे. मे बी ती व्यक्ती व्यसनी असेल किंवा तिच्यामध्ये काहीतरी राक्षसी क्षमता असतील किंवा निगेटिव्ह energy तिच्याकडे असेल, असंही येथे दिसून येत आहे. तसेच असू शकतं हे तुमची ओव्हर थिंकिंगची सुद्धा energy असू शकते. असू शकतं तुम्ही खूप जास्त विचार करत आहात आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये एक प्रकारे आपल्याला दिसून येत आहे काहीतरी निगेटिव्हिटी निर्माण झालेली आहे. मे बी हे ट्विन फ्लेम कनेक्शन असू शकतं किंवा तुमचं जे काही सध्याचं लव्ह रिलेशनशिप आहे त्याही संदर्भात हे आपल्याला दिसून येत आहे. परंतु त्याचसोबत आपल्याला जजमेंटचंही कार्ड मिळालेलं आहे. तर ही निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होणार आहे. परमेश्वराचं तुमच्यावरती खूप जास्त प्रेम आहे. तुम्ही जे काही आत्तापर्यंत तुमच्या नात्यासाठी केलेलं आहे, जे काही तुम्ही एफर्ट्स घातलेले आहेत, जे काही तुम्ही सिच्युएशनमध्ये तुम्ही डील केलेलं आहे, तर ह्या परमेश्वराने सर्व पाहिलेलं आहे आणि तुम्हाला योग्य वेळेवरती येथे दिसून येत आहे, जजमेंटसुद्धा मिळताना दिसून येत आहे. This is not all are ordinary cards. तर हे खूप रिअर निघतं हे असं की negative energy, twin flame connection and judgement. म्हणजे येथे आपल्याला ह्या कार्ड्सवरूनच समजते की सध्याची जी काही निगेटिव्हिटी आहे तुमच्या जीवनामध्ये, तर ही निगेटिव्हिटी तुमच्या नात्याच्या संदर्भामध्ये होती. तसेच हे जजमेंटचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे तुम्हाला माता महालक्ष्मीने येथे जजमेंट दिलेलं आहे. तुमच्या कुलदेवतेने तुम्हाला येथे न्याय दिलेला आहे. तुमच्या कुलदेवतेने तुमच्यावरची सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती दूर केलेली आहे आणि तुम्हाला एक प्रकारे जजमेंट येथे दिलेलं दिसून येत आहे. तुमची कुलदेवता जी आहे तुमच्या वैवाहिक नात्याच्या संदर्भात असो, तुमचे जे काही ट्विन फ्लेम कनेक्शन आहे, जे काही तुमचं सोलमेट कनेक्शन आहे, जे काही तुमचं वैवाहिक नातं आहे, त्यामधून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा येथून ह्या पौर्णिमेपासून दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading. Mahalakshmi माता की जय किंवा जय महालक्ष्मी माता म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तुमच्या कुलदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे. निगेटिव्ह एनर्जींचा प्रभाव दूर व्हावा. ज्यांनी कोणी तुमच्यावरती निगेटिव्हिटी सेंड केलेली आहे त्यांच्याकडेच ती परत जावी यासाठी मी परमेश्वराला प्रार्थना करते. Send it back to sender immediately. तर दिसून येतं हे सर्व काय आहे तुमच्या डिवाइन लव्हच्या संदर्भात आहे. डिवाइन लव्ह अँड हे कार्ड पहिले आले होतं ट्विन फ्लेम कनेक्शनचं, 11 11चं कार्ड आहे, फोर ऑफ वॉन्डचं कार्ड आहे, तुमच्या नात्याच्या संदर्भात आहे. जे काही तुम्ही सेवाभाव करत आहे, जे काही तुम्ही परमेश्वराला स्मरून कार्य करत आहात, जे काही तुम्ही सध्या तुमच्या जीवनामध्ये खूप जे काही कार्य करत आहात ते तुम्ही इतरांसाठी नाही करत, तुम्ही हे सर्व कार्य जे आहे ते परमेश्वरासाठी करत आहात. तुमचा एक सेवाभाव आहे, तुम्ही इतरांसाठी खूप काही करण्यासाठी ह्या जीवनामध्ये आलेले आहात आणि ही गोष्ट तुम्हाला समजलेली आहे की हा तुमचा Last birth आहे, हा तुमचा शेवटचा जन्म आहे आणि तुम्हाला इथून आपण मरतानी प्रॉपर्टी तर काही घेऊन जात नाही, पैसा पाणी घेऊन जात नाही, आपण जातो फक्त आपले चांगले कर्म घेऊन जातो, आपलं पुण्यकर्म घेऊन जातो, जे आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, हेही तुम्हाला माहिती आहे. अँड तुमच्या ह्या चांगल्या कर्माचा प्रभाव म्हणून, तुमच्या ह्या पुण्यकर्माचा प्रभाव म्हणून तुम्ही जे काही पुण्यसंचय केलेला आहे, परमेश्वराला स्मरून जे काही कार्य केलेलं आहे, त्यामुळे ही जी काही निगेटिव्ह energy आहे ती तुमच्यावरती प्रभाव टाकूच शकत नाही. अँड त्यांनी जरी प्रयत्न केला तरीसुद्धा ते त्यामध्ये फेल होताना आपल्याला दिसून येत आहे. मे बी परमेश्वराने तुमची परीक्षा घेतली असेल इथून मागच्या काळामध्ये दिसून येते तुमच्या नात्याच्या संदर्भात परमेश्वराने तुम्हाला जज केला असेल, तुमच्या नात्याच्या संदर्भात काही निगेटिव्ह energy तुमच्याकडे जी काही आली होती त्यामध्ये तुम्हीसुद्धा पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह ह्या दोन्ही ऊर्जामध्ये अडकलेले असणार आहात. परमेश्वराने तुमची नक्कीच परीक्षा घेतलेली येथे दिसून येत आहे. मागील काही काळामध्ये अशी काही घटना घडली, मे बी तुम्हाला एखादं स्वप्न पडलं असेल, मे बी तुम्हाला काहीतरी असं जाणवलं असेल की जे खूप जास्त निगेटिव्ह आहे. मला सुद्धा एक काल परवा स्वप्न पडलं, कालच पडलं की एक व्यक्ती जी आहे ती एका निगेटिव्ह शक्तीच्या प्रभावाखाली आहे अँड मी तिथून जात होते. सो मी अचानक तेथे गेले, धाव घेतली म्हणजे स्वप्नामध्ये. अँड ती व्यक्ती जी होती खूप म्हणजे दिसायला पण म्हणजे भीतीदायक होती. मे बी असू शकतं कोणी स्पिरिट असेल, आत्मा असेल एखादा वाईट. सो परंतु मी तिथे गेले, ज्या व्यक्तीला जखडलेलं होतं, सो मी तिथे गेल्याच्या नंतर मी लगेच बजरंग बाण म्हणायला सुरुवात केली. आपल्याला माहिती आहे हनुमान चालीसा जितकी महत्त्वाची आहे तितकीसुद्धा प्रभावी बजरंग बाण सेवासुद्धा आहे. तर मी तेथे जाऊन ती म्हटली आणि ती व्यक्ती मुक्त झाली. सो परमेश्वर आपलं कार्य पाहत असतं, परमेश्वर आपली परीक्षा पाहत असतं, मे बी ती स्वप्नामधून सुद्धा पाहत असेल. तर याकडे सुद्धा तुम्हाला डिव्हाइन लक्ष देण्यासाठी येथे सांगत आहे की तुम्हाला विश्वास किती आहे परमेश्वरावरती हे तुम्हाला तुमचं स्वतःलाच पडताळून पाहायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल मी हे कार्य करतोय परंतु तुम्हाला त्यामध्ये विश्वास नसेल तर येथे तुम्हाला डिवाइन ॲश्युअर करत आहे की तुम्ही जे काही कार्य करत आहात ते तुम्हाला पूर्ण विश्वासाने करायचं आहे. परिस्थिती कशीही असो, आज ना उद्या निघून जाईल, तुमच्या जीवनातील दुःख संकट आज ना उद्या निघून जातील, परंतु तुमच्या जीवनामध्ये जी काही परिस्थिती आहे, जी काही सध्याची खराब असेल, चांगली असेल, परंतु तीसुद्धा निघूनच जात असते. सो येथे तुम्हाला डिवाइन कार्य करण्यासाठी पुढे घेऊन जात आहे. तुम्हाला ज्या कार्यासाठी निवडलेलं आहे, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्की खूप जास्त स्पिरिच्युअली पुढे गेलेले आहेत, आध्यात्मिक दृष्टीने त्यांनी खूप जास्त एक हाय लेवल अचीव केलेली आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये एका अशा मार्गावरती ते आहेत की आता बहुतेक त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. Because the फुलचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनुभव घेतलेले आहेत, तुम्ही रिस्क घेतलेले आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही दिसून येते रिस्क म्हणजे काहीतरी धोका पत्करलेला आहे. कुठलंही कार्य करण्यासाठी तुम्ही आता घाबरत नाही आहात, कारण की तुम्ही आता तुमच्या आत्म्याची खूप जास्त प्रगती झालेली आहे, उन्नती झालेली आहे आणि तुम्हाला ही गोष्ट कळालेली आहे की ह्या जीवनामध्ये पैसा, पाणी, मोह, माया याला महत्त्व नाही आहे, तर तुमचे जे कार्य आहे त्याला महत्त्व आहे, तुम्ही जे काही पुण्यसंचय करत आहात त्याला महत्त्व आहे. कारण की हे शारीरिक भौतिक जीवनामध्ये जितकं तुम्ही कमवाल त्याचा तुम्हाला तुमच्या आत्म्याला पुढील जन्मासाठी काहीही उपयोग होत नाही. तुम्ही जितका आत्मा लेवलवरती कार्य करतात त्यातूनच तुमच्या आत्म्याची पुढील जन्मासाठीची तयारी होत असते. सध्याचं जे कार्य आहे त्यानुसारच तुमची पुढील जन्मासाठी तयारी होत असते. तर परमेश्वर परीक्षा घेत आहे ते दिसून येते. परमेश्वर तुमची स्वप्नांद्वारे किंवा इतर जीवनामध्ये, भौतिक जीवनामध्ये सुद्धा परीक्षा घेताना दिसून येत आहे. अँड कधी कधी आपण फेलही होतो, परंतु अगेन नवीन परीक्षेला आपण सामोरे जात असतो. तर आपल्याला स्वप्नामध्ये तर नाही कळत की आपण असं तरी एरवी भौतिक जीवनामध्ये जाऊन म्हणू शकतो की नाही मी हे कार्य केलं तर मला काहीतरी फायदा होईल, परंतु स्वप्नामध्ये आपण नाही ठरवत काही, जे काही होतं ते परमेश्वराच्या मर्जीने होतो. अँड आपल्याला त्यावेळेस समजतं की ही गोष्ट आपण करायला पाहिजे का नाही, आणि ह्यावरूनच आपल्याला परमेश्वर जज करत असतं, आपले परीक्षा पाहत असतं. त्या परीक्षेमध्ये जेव्हा आपण पास होतो तेव्हा आपल्याला पुढील टेस्टसाठी तयार केलं जातं आणि वेगवेगळे गिफ्ट्सही आपल्याला मिळतात, एखादी सिद्धी आपल्याला मिळते, एखादं अस्त्र शस्त्र आपल्याला परमेश्वर देतं, डिवाइन टूल आपल्याला देतं आणि त्यानुसार आपण पुढील कार्य करायला लागतो, समाजासाठी कार्य करण्यासाठी आणखीन आपण प्रेरित होतो. तर डिवाइन आपली परीक्षा पाहतं, डिवाइन आपल्यालाच काही गोष्टींचा अनुभव देत असतं आणि त्या अनुभवांमधूनच आपण शिकत असतो. आपण एक प्रकारे जोखीम पत्करत असतो, आपण एक प्रकारे रिस्क घेण्यासाठी पुढे तयार होत असतो. तर नक्कीच डिवाईनने तुमची परीक्षा पाहिलेली आहे. तुमच्या नात्यासंदर्भात जी काही निगेटिव्ह energy होती तिने तुमच्यावरती अटॅक केला. तर अशा ठिकाणांपासून जरा दूर राहा जेथे कोणीही जात नाही. अशा ठिकाणांपासून थोडंसं दूर राहा जेथे तुम्हाला वाटत असेल की जाणवत असेल की नाही, इथं जायला नाही पाहिजे. आणि एकट्याने तर बिलकुल जाऊ नका, because असू शकतं हे बघा, आता हे जग आहे, हे जीवन आहे, यामध्ये ज्या प्रकारे आपण देवांवरती विश्वास ठेवतो तसंच अशा काही अदृश्य शक्ती असतात ज्यांच्यावरती सुद्धा आपण विश्वास ठेवणं गरजेचं असतं. परंतु लोकांना काय प्रत्येक गोष्टीमध्ये चेष्टा मजाक उपहास करण्याची सवय असते, त्यामुळे मग नंतर पुढे त्यांच्या भविष्यामध्ये ज्या काही घटना घडतात त्यामध्ये त्यांना त्याची जाणीव निर्माण होते, त्यामध्ये त्यांना त्याची प्रचिती येते अँड मग ते मग म्हणायला लागतात, मग शोधायला लागतात की मी आता काय करू, मी आता काय करू. परंतु हा जर प्रभाव तुमच्या जीवनावरती होत असेल तर अशा ठिकाणांपासून दूर राहा, अशा ठिकाणांकडे एकट्याने जाऊ नका. जर तुमच्याकडे तेवढी सिद्धी प्राप्त नाही आहे, जर तुम्ही एवढे असेंट झालेले नाही आहे तर नका स्वतः जोखीम पत्करू यासाठी. परंतु डिवाइन कार्यासाठी, चांगल्या कार्यासाठी तुम्हाला जोखीम पत्करायची आहे. यामध्ये परमेश्वर तुम्हाला सहकार्य करेल, यामध्ये परमेश्वर तुमच्यासोबत राहील. तर असं समजायचं नाही की आता आपण खूप जास्त दुःखी आहोत, सध्याची energy जी आहे ती खूप जास्त सॅड आहे, परंतु हे सुद्धा दिवस निघून जातील. यावरती तुम्हाला ट्रस्ट ठेवायचा आहे, डिवाईनवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, परमेश्वरावरती विश्वास ठेवा आणि परमेश्वराचे कार्य पुढे घेऊन जा. माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, कारण की त्यातून एक ट्रस्ट निर्माण होतो, एक परमेश्वरावरती विश्वास निर्माण होतो. आणि माझंही तेच सोल पर्पज आहे की लोकांच्या जीवनामध्ये सकारात्मक चेंजेस व्हावे, त्यांचा विश्वास बसावा परमेश्वरावरती, कारण की हे कलयुग आहे, यामध्ये लोक वाईट गोष्टींकडे जास्त धाव घेतात. आपल्याला माहिती आहे की खूप जास्त असे नकारात्मक व्हिडिओज किंवा नकारात्मक घटना ज्या आहेत त्याकडे लोकांचा खूप जास्त ओढा आहे, परंतु स्पिरिच्युअलिटीकडे, आध्यात्मिकतेकडे लोकांचा कमी प्रमाणात येथे ओढा दिसून येतो. परंतु आपल्यासारखे जे काही स्पिरिच्युअल लोक आहेत, आध्यात्मिक लोक आहेत, ते कुठून ना कुठून तरी त्यांना डिवाइन बरोबर निवडतोच आणि मार्गावरती घेऊन जातो. सो आज ना उद्या येतील, कारण की आता स्पिरिच्युअलिटी आपल्याला माहिती आहे खूप जास्त प्रमाणात प्रसार आणि प्रचार होत आहे. अँड शेवटी आपल्याला सर्वांना आपल्या आत्म्याला मुक्त करायचं आहे, आपल्या आत्म्याची प्रगती करायची आहे, पुढील जन्मासाठी आपल्या आत्म्याला प्रेरित करायचं आहे. तर काही लोकांचा हा शेवटचा जन्म असू शकतो, ज्यांनी खूप जास्त स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस केलेले आहेत, खूप जास्त आध्यात्मिक कार्य केलेले आहे, त्यांना डिवाईनने काही टूल्स दिलेले आहे, काही अस्त्रशस्त्र दिलेले आहे समाजासाठी कार्य करण्यासाठी, तर त्या लोकांचा हा Last birth असू शकतो. सो इथे डिवाईन तुम्हाला गाईड करत आहे. ज्या काही घटना घडत आहेत, ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या इग्नोर करू नका. त्यामध्ये परमेश्वराला स्मरण. काही सध्या निगेटिव्ह energy आहे तुमच्या करिअरच्या संदर्भात, जी काही निगेटिव्ह energy आहे, जी काही ओव्हर थिंकिंगची energy आहे, तुम्ही खूप जास्त विचार करत आहात, मे बी असू शकतो तुम्हाला झोप येत नसेल, डोकं दुखत असेल, खूप जास्त त्रास होत असेल आफ्टर फुल मून, म्हणजे पौर्णिमेनंतर जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्हाला हिलिंग करण्याची गरज आहे, रिच्युअल्स करण्याची गरज आहे. जर तुम्हाला काही असेल पर्सनल रिडिंग तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नाची उत्तर देईल. तुम्हाला वाटत असेल की कुणी या जगात माझं ऐकणार नाही आहे, तर मी आहे. सो तुम्ही मला शेअर करू शकता. तर नक्कीच इथून पुढचा जो काळ आहे तो तुमच्या जीवनामध्ये पाहूया आपण काय चेंजेस घेऊन येतोय. Divine please guide me. Negative energy जाणवत आहे तर तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे. काही हिलिंग प्रॅक्टिसेस, ओम मंत्राचं चॅन्ट करा, ओम मंत्रांचं चॅन्ट करा, 15 मिनिटे करा. जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर निघून जाईल. भविष्यामधील चेंजेस पाहूया आपण. ओके, तर नक्कीच भविष्यामध्ये जे काही गोष्टी घडत आहेत तुम्हाला स्ट्रेंथ प्रदान केली जात आहे. ह्या पदापर्यंत नेण्यासाठी एक प्रकारचा निर्णय घेताना तुम्ही दिसून येत आहेत. एक प्रकारे आत्तापर्यंत ज्या गोष्टी तुम्ही बोलले नाहीत कोणाशी, आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी तुम्ही शेअर नाही केल्या, आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी बोलण्यासाठी तुम्ही करत होतात, तर तुम्हाला डिवाइन येथे करत आहे, मा प्रदान आहे, भगवान शिव तुम्हाला प्रदान करत आहे. शिवशक्तीची दिस रीडिंग अँड कमी तुम्हाला काय आहे अँड इथे दिसून येते तुमच्या जीवनामध्ये ट्रस्ट केला जाते, विश्वासामध्ये निर्माण घेऊन जायचं आहे. तुम्ही स्वतः स्टँड घेताना दिसून येत आहे. जर तुम्ही इतके मे बी तुम्हाला वाटतं माझ्या घरातील मोठे सदस्य आहेत, मी यांच्याशी कसं बोलू, तर आता तुम्ही बोलताना दिसून येत आहे. तुमच्यामध्ये ती पॉवर, ती स्ट्रेंथ परमेश्वराने निर्माण केलेली आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला पटत नाही त्या बाबतीमध्ये तुम्ही स्टँड घेत आहात, तुम्ही बोलून दाखवत आहात. इतक्या दिवस तुम्हाला वाटत होतं की नको बोलायला, ह्यांना काय वाटेल, कदाचित आपलं नुकसान होईल, आपल्याला वाईट ठरवलं जाईल, परंतु नाही, आता तुम्हाला कळालेलं आहे जे खरं आहे, जे सत्य आहे ते बोलण्यासाठी कधीही घाबरायचं नाही. आणि परमेश्वराचीच ही इच्छा आहे की तुमच्या कडून जे काही सत्य आहे ते वधवून घेतलं जावं, जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये घडवून घेतलं जावे. तर नक्कीच तुमच्यासाठी तुम्ही स्टँड घेत आहात तर परमेश्वरही तुमच्यासाठी स्टँड घेत आहे. <laughs> कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या अंतरात्म्यातच परमेश्वराचा वास असतो, तो तेथेच राहत असतो. तर आपल्या अंतरात्म्याचा जो आवाज आहे तो आपल्याला ऐकणं गरजेचं आहे. तुम्ही इतके दिवस लाचारीचे दिवस सहन केले, तुम्ही खूप जास्त त्यांची विनवणी केली, तुम्ही खूप जास्त त्यांना समजून घेण्याचा तुम्हीच प्रयत्न केलात, कारण की तुम्हाला वाटत होतं की तुम्ही दुबळे आहात, तुम्ही असक्षम आहात, तुमच्यामध्ये पॉवर नाही आहे. परंतु डिवाईनने तुम्हाला सांगितलंय you are powerful, तुम्ही स्ट्रेंथ आहात, तुमच्यामध्ये खूप जास्त स्ट्रेंथ आहे, तुम्ही एम्परर आहात, तुम्ही परमेश्वराची निगडीत आहात, तुमच्यामध्ये सर्व काही क्षमता आहे. तर परमेश्वराने तुम्हाला येथे ती सर्व पॉवर दिलेली आहे. You are powerful. So कमेंटमध्ये तुम्ही लिहायचं आहे I am powerful, मी शक्तिवान आहे, अशी सुद्धा तुम्ही कमेंट करायची आहे. तुमच्यामध्ये सर्व शक्ती आहे, because तुमच्यामध्ये शक्तीचा अंश आहे, हे कधीही विसरायचं नाही. तर भविष्याची energy पॉवरची आहे, पॉझिटिव्हिटीची आहे. तुमच्या जीवनामध्ये एक सक्सेसफुल energy तुम्हाला दिसून येईल. ज्या काही गोष्टी आजपर्यंत बोलण्यासाठी तुम्ही स्ट्रेसमध्ये जात होता, तुम्हाला वाटायचं नको बोलायला, परंतु इथून पुढे तुम्ही सर्व जे काही जेथे तुम्हाला बोलणं गरजेचं आहे तेथे तुम्ही बोलून दाखवताना दिसून येत आहे. स्ट्रेंथ मिळत आहे तुम्हाला परमेश्वराकडून, महादुर्गाकडून. तुम्ही सेवा केली आहे तर तुम्हाला त्याचं फळ नक्की येथे मिळताना दिसून येत आहे. तर पाहूया आपण हे चेंजेस कधीपर्यंत होतील. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट होत आहे त्यांनी क्लेम करा, लाईक करा अँड सबस्क्राईबही करा. तर हे चेंज आपल्याला दिसून येते. जस्टिसचं कार्ड आलेलं आहे तर नक्कीच न्याय मिळत आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही गोष्टी घडल्या आहेत त्यामध्ये तुमचा विजय झालेला आहे. अँड पुढील काही दिसून येत आहे, पुढील काही 11 दिवसांमध्येच काही पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये होतील. जस्टिसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे 11 दिवसामध्येच खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेसला तुम्हाला आता स्वीकारायचं आहे. बदल होत आहेत तर ते बदल स्वीकारा. यामध्ये सुद्धा कुठलाही किंतु परंतु मनामध्ये आणू नका, कारण की हे तुमच्याच चांगल्या कर्माची फळं येथे तुम्हाला दिसून येत आहे. जस्टिस तुम्हाला मिळत आहे, बदल होत आहे. 11 दिवसानंतरच काही चेंजेस तुमच्या जीवनामध्ये होत आहे, कारण की कार्डही आलं होतं 11 11चं, तर हे मिरॅकल्स तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. सो क्लेम it this reading. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. ज्यांना पर्सनल रीडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. <clears throat> 2 ते 3 दिवस लागतात, कारण की काही माझे शाळेचे कामं असतात. शाळेतही सध्या आता पेपर वगैरे चालू आहेत मुलांचे, सो तेही वर्क असतं, इतरही ऑनलाईन कामं असतात. सो 2-3 दिवस तुम्हाला वेट करणं गरजेचं आहे. लगेचच्या लगेच रिडिंग मिळत नाही. सो आधीच तुम्ही बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला 1-2-3 दिवसामध्ये मिळून जाईल. ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे त्यांच्यासाठी रेटही मी व्हॉट्सअपवरती सांगत असते. सो फोनवरती बोलायचं आहे तर फोनवरती ज्यांना बोलायचं असतं, व्हॉट्सअपवरती ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं असतं, बोलायचं असतं, त्यांच्यासाठी काउन्सिलिंग चार्जेस वेगळे आहेत. Because counselling केल्याने, बोलल्याने तुमची energy डायरेक्ट माझ्यापर्यंत पोहोचते. सो त्याचा प्रभाव माझ्यावरती होतो अँड तुम्हाला माहिती आहे, सो निगेटिव्ह एनर्जीचा जेव्हा प्रभाव होतो तेव्हा खूप काही हिलिंग करणं गरजेचं असतं. ते हिलिंग करण्यासाठी खूप काही म्हणजे असं नाही म्हणत मी, माझं कार्यच येते, परंतु तरीसुद्धा काउन्सिलिंगसाठी मला चार्जेस घ्यायलाच लागतात. कोणतंही आपल्याला माहिती आहे पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे, कोणतंही हे काउन्सिलिंग म्हणा किंवा काहीही ज्ञान देताना आपण काही ना काहीतरी आपण पेड करत असतो अँड त्यानंतरच त्या ज्ञानाचं योग्य फळ आपल्याला मिळतं. सो तो दोष राहू नये म्हणून हे सर्व आहे. सो पर्सनल रिडिंगसाठी चॅरिटी असते तुमच्या इच्छेनुसार, परंतु काउन्सिलिंगसाठी आपल्याला माहिती आहे चार्जेस असतात. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, माझे व्हिडिओ असेच पाहत राहा, सगळ्यांकडे शेअर करा, ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होतील. सो हे सगळं डिवाईनचं कार्य आहे, यामध्ये तुम्हालाही सहभागी व्हायचं आहे. So thank you so much and तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.